रिपब्लिकन पक्ष ulhasnagar शहर जिल्हा अध्यक्ष nanabagul यांच्या नेतृत्वाखाली आज ulhasnagar शहर येथे बैठक बोलवण्यात आली. या बैठकीमध्ये ulhasnagar शहरातील आंबेडकरी अनुयायी यांच्यासोबत ulhasnagar शहरातील कार्यकर्ते, महिला आघाडी सोबतच तरुण आघाडी, युवक आघाडी यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात. या बैठकीमध्ये महत्त्वाचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारे निवडणूक ही लढवली जावी, या निवडणुकीमध्ये साम दाम दंडभेद याचा वापर करावा, सोबतच तसंही करून आठ ते दहा नगरसेवक निवडून आणण्याची क्षमता ज्यांच्यामध्ये निवड निवडून येण्याची क्षमता असेल त्यांनीच फक्त तिकीट मागावं असं देखील सांगण्यात आलं. या बैठकीला उपस्थित असलेले अनेक मान्यवर यांनी आपापल्या परीने भाषणं दिली. त्यांनी कशा प्रकारे निवडणूक लढावी, कार्यकर्त्यांना कशा प्रकारे जोडावं, तळागाळातील जनतेसोबत कसं जावं, मतदारांनी कशामुळे मतदान द्यावं याच्यावर देखील भर देण्यात आलेला आहे. या बैठकीला ulhasnagar शहराचे नाना पवार, nanabagul यांच्यासोबत अनेक मान्यवरही उपस्थित होते. सदर या बैठकीमध्ये सांगितलं सांगितण्यात आलं की ज्यांना कोणाला तिकीट जरी नाही भेटली तरी देखील त्यांनी प्रत्येक कार्यकर्त्यांनी एक दुसऱ्या संपर्कात संपर्कात राहावे आणि ulhasnagar शहरामध्ये जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणावे यासाठी आवाहन करण्यात आले.
कमीत कमी पंधरा जागा आम्ही आमची ज्या ज्या पक्षांशी अलायन्स आहे, शिवसेना असेल, बीजेपी असेल, यांच्यासोबत अजून बैठक झालेली नाही. त्याच्यामुळे आता जागा जाहीर करणं संयुक्तिक होणार नाही. आमची बैठक होईल, त्या बैठकीमध्ये चर्चेअंती ते ठरेल. आता जागा किती लढतो काय ते बोलणं संयुक्तिक ठरणार
निवडणुकीला कशा प्रकारे सामोरं जाणार, काय मुद्दे जास्त?
नाही. स्थानिक महानगरपालिकेची निवडणूक आहे, गटार, पाणी, मीटर या सगळ्या स्थानिक समस्या आहेत. त्या समस्या संदर्भामध्ये तर बोलणारच, परंतु पक्षानं आतापर्यंत जे जे काही काम केलंय त्या कामाच्या संदर्भामध्ये जनतेला माहिती देऊन भविष्यात आम्ही काय काम करणार ते सांगून निवडणुकीमध्ये आम्ही प्रचाराचा आमचे ते मुद्दे असतात.
जर स्वबलाचं जर स्वबलावर जर निवडणूक लढण्याचा जर निर्णय झाला तर पक्ष किती जागा लढवेल, कशा पद्धतीने?
सगळ्याच लढू ना, एकोणऐंशी जागा ज्या असतील, अठ्याहत्तर एकोणऐंशी, त्या सर्व जागा लढू.
तर मोक्याच्या जागा कुठल्या निवडून आणण्यासाठी आपला प्रयत्न असणार?
बाळा, आता एक तर मुद्दा असा आहे की आम्ही बसून ठरवलेलं आहे, आमच्या निवडून येणाऱ्या प्रमुख जागा किती आहेत त्या संदर्भामध्ये आताच उहापोह करणं संयुक्तिक नाही. आम्ही योग्य वेळ आल्यावर अजून दोन तीन महिने निवडणूक लांबणीवर आहे. निवडणूक जशी जशी जवळ येईल तसे तसे त्या पद्धतीनं आम्ही आमची भूमिका, जागा किती लढवणार, कुठल्या कुठल्या प्रमुख जागा असतील ह्या सविस्तर पत्रकार परिषद घेऊन सांगितले जाते.
निवडणुकापूर्वी ही पहिली बैठक झाली. या बैठकीमध्ये सगळ्यात जास्त कार्यकर्ते आहेत, महिला वर्ग आहे, संपूर्ण हॉल भरलेला आहे. कार्यकर्त्याबद्दल तुमची काय अपेक्षा आहे आणि त्यांच्याबद्दल काय सांगाल?
ulhasnagar शहरामध्ये माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांच्यावर विश्वास ठेवणारा कार्यकर्ता बहुसंख्य आहे. या शहरामध्ये मागासवर्गीय नागरिकांचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे रिपब्लिकन पक्षाला जोडलेला कार्यकर्ता भरपूर आहे. आज तुम्ही बघितलं, हा हॉल खचाखच भरलेला होता आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता आहे. nanabagul रिपब्लिकन पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे. कार्यकर्त्यांपासून नेत्यापर्यंत प्रत्येकाची अपेक्षा आहे की जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील नानांच्या नेतृत्वाखाली, आणि म्हणून त्या अपेक्षेनं कार्यकर्ता उत्साहपूर्ण सहभागी होतोय.
अनेकदा असं पाहिलं गेलेलं की तर फक्त एकाच समाजाचे कार्यकर्ते किंवा हे जोडले जातात, परंतु नाना बागुल हे झाल्यानंतर या शहरामध्ये दुसऱ्या समाजाचे देखील तरुण वर्ग हा जास्तीत जास्त प्रमाणात रिपब्लिकन पक्षामध्ये सामील झालेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही आता हा आता काय सांगू, ते तो रिझल्टच दिसतोय ना, मी काय सांगू अजून. पक्षामध्ये इतर समाजाचे कार्यकर्ते, आज तुम्ही बैठकीमध्ये बघितलं, पंजाबी बांधव आहेत, ओबीसी बांधव आहेत, सर्व समावेशक. आता पुढच्या बैठकीला कमीत कमी आठ दहा शिंदे बांधव जे प्रमुख आहेत, माजी नगरसेवक असतील, ते सुद्धा डॉक्टर आहेत, अशी लोक पक्षामध्ये सहभागी होत आहेत. आता आपण सर्व पत्रकारांनी बघितलं, या ठिकाणी विविध समाजाची लोक उत्स्फूर्तपणे आमच्या पक्षामध्ये सहभागी होत आहेत, त्याच्यामुळे तो रिझल्ट तुम्हाला दिसतोय. मी बोलणं काय संयुक्तिक नाही.